मंडळी, आपण एखाद्या ठिकाणी दिवाळीच्या फराळासाठी म्हणून गेलो आणि अचानक आपल्यासमोर जर गोबी मंचुरियन आले तर आपल्याला कसं वाटेल? आनंदानं लग्नपत्रिका द्यायला गेलेल्या दाम्पत्याला अशाच एका प्रसंगाला सामोरं जावं लागतंय. बघूया तिथली गंमत.
सर.
हा ये ये. तिसरा मजला म्हणजे इकडे तिसरा मजला, तिसरा मजला, तिसरा मजला. हो, हे बघ, आता आपण इकडे आलेलो आहोत. हा, लक्षात आलं, कांबळ्यांकडे आलेलो आहोत. आपल्या मुलीची पत्रिका द्यायची, लगेच निघायचं. आज आपल्याला 8 घरं करायची आहेत, माहिती आहे ना ईशा?
हो ना, हो हो.
वेळ नाहीये ग, पुढच्या 4 दिवसात आपल्याला 22 घरं करायची आहेत. मला खूप टेन्शन आलंय ग.
पॅनिक नका होऊ, होणार होणार.
पण
फक्त एक लक्षात घ्या, पृथ्वीक भाऊजींचे अण्णा गेले 2 महिन्यांपूर्वी, तर आपण येऊ शकलो नव्हतो ना, तर जरा तसं पहिल्यांदा.
हो ठीक आहे, आता 2 महिन्यांपूर्वी अण्णा गेलेत ना.
हो, पण दुखवटा असतो ना.
हा कुठे दुखवटा, अण्णा सुद्धा विसरले असतील ते गेलेत ते. असं काही नाहीये, फक्त तू विषय काढू नकोस अण्णांचा, लक्षात आलं?
हो,
पत्रिका द्यायची, नक्की या, परतायचं आपण, एवढंच करायचं. ये चपला बरं, लगेच निघायचं, लक्षात आलं?
लगेच नाही काय.
जास्त वेळ काढायचा नाही. अरे
अरे चौगुले, अरे चौगुले, या या या, किती वर्षांनी नमस्कार, या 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 या.
नमस्कार.
ए, ए, बसा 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 बसा, इकडे इकडे.
नमस्कार. अरे
वहिनी, नमस्कार नमस्कार, बसा बसा बसा.
किती वर्षांनी.
किती खूप वर्षांनी आलात, बसा बसा.
हा
ए ए बेटा, ए पिंकी बेटा, जा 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 जा. ए बेटा, ए कुठे?
तुम्ही बोलला जा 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 जा.
मग कुठे जाशील? जा, पाणी घेऊन ये बेटा, पाणी घेऊन, पाहुणे आले, जा लवकर जा. आई, अगं ए हो हो हो.
जा जा जा. ही केवढी मोठी झाली, शुअर ना मोठी झाली, दिसत नाही ते आता.
विनोद येते वनिता, लवकर ये बाहेर, बाहेर ये.
हा हा,
दुखवटा वाटतच नाही, अगदी हसत हसत या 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 या.
उद्या ना, चल ना आता, आयुष्याकडे असं बघतील काय त्याच्यात एवढं. हा तू विषय नाही काढायचा, लक्षात आलं?
ये लवकर ये ये.
ना गेलेत म्हणून
अरे
पत्रिका द्यायची लगेच.
म्हटलं.
वा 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 चौगुले, वा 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 वा, किती वर्षां,
नमस्कार. अरे वा वा वा, क्या बात आहे, किती अरे बाबा बाबा
नमस्कार.
वा
वा, अरे आपण रोज भेटू. अरे बस बस बस, क्या बात आहे.
वा,
अरे आपण हा ती वर्षांनी, 10 वर्षांनी.
10-11 वर्ष हो शेजारी राहत होतात, कुठे गेलात लांब राहायला?
अरे बिल्डिंग बदलली अगदी. हा, आम्ही 10 वर्षापूर्वी.
हो, आठवण काढतो तुमची.
हो,
नाही नाही, मिस करतो आम्ही नेहमी.
आम्ही पण नेहमी आठवण काढतो. परवाच जेवताना विषय काढला होता.
अरे परवाच काढला होता आम्हाला.
वा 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 वा. काय मग
काय
म्हणजे ठीक, हा अचानक इथे.
अचानक?
<laughs> ते ऍक्च्युली गुड न्यूज आहे आमच्याकडे.
हो हो, येस.
अरे वा चौगुले, या वयातही जमवलात, अभिनंदन.
हा नाही नाही, तसलं काही नाहीये, तुम्ही समजताय तसलं काय. तसलं असतं तर मी स्वतःहून येऊन न्यूज सांगितली असती का ती?
काय
बरोबर बरोबर. हे म्हणजे असलं काहीतरी या वयात जमवायचं आणि दारोदारी जाऊन सांगायचं मला. नाही,
नाही, तसं नाहीच आहे ना.
तसं नाहीच ना, मुळात काहीच नाही. अरे
नाही नाही.
अय्यो
ए
अरे बाई, वहिनी.
अय्यो, ईशा वहिनी, कशा?
वहिनी,
आई गो,
बापरे, नमस्कार.
वहिनी कशा आहात, कशा आहात?
छान वाटलं
पाणी दे,
अरे आता
तुम्हाला बघून.
पाणी दे, पाणी दे, पाणी दे.
10 वर्षांनी जवळजवळ.
पण 10 वर्षांनी खूप आठवण येते हा तुमची.
<laughs> ये हा
आम्हाला
घे, खुर्ची घे, बस.
हो.
ये ये.
नाही नाही,
तुम्ही नाही घेणार पाणी?
हे बाळा,
बाकी कसं कसं येणं केलं?
ते गुड न्यूज म्हणजे आमच्या मुलीचं दीप्तीचं लग्न ठरलं.
हो, अरे बापरे, कॉंग्रॅच्युलेशन.
वा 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 वा.
मुलगा चांगला आहे, आयटीत आहे.
चांगलं.
अच्छा, म्हणजे ॲटिट्यूड आहे का काका त्यांना?
IT असं आयटीत नाही आहे बेटा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असं IT आहे ते, कळलं का तुला? ही असं का वागते?
लहान आहे, लहान आहे थोडी.
हा लहान आहे, पण लहान आहे हे तिला माहिती आहे का?
हा?
आल्यापासून तिचं वागणं जरा वेगळं बाकी काय नाही.
नाही नाही नाही, जरा ते जरा आहे, जरा लहानच आहे ती.
लहान आहे.
पण नाही, पण हे काय बघा ना, काय म्हणजे हल्ली पटापटा मुलं होता तो.
<laughs> काय काय वाक्य आहे हो?
हो.
पटापटा मुलं मोठी होतात असं असं पाहिजे. <laughs>
पटापटा
भाऊजी नाही बोलले.
हे आले आली, असू दे असू दे.
नाही पण त्यांची ही केवढी लहान एवढीशी होती हो, लग्न ठरलं, फार मोठी झाली.
<laughs> नाही नाही हो झालं आता वय
नाही, एवढीशी होती, एवढीशी सतत आपल्या घरात असायची ईशा.
एवढीशी एवढीशी होती.
हो हो.
तेच.
दोन दोन तास माझ्या मांडीवर बसलेली असायची ईशा. ईशा उठ, ईशा उठ, ईशा डिम्म आलेच ना.
ऐका ऐका, ईशा हिचं नाव आहे. ईशा माझ्या ईशा बायकोचं नाव आहे. दीप्ती, दीप्ती तुम्हाला जे म्हणायचं ते दीप्ती माझी मुलगी.
हा
ही तुमच्या मांडीवर का बसेल ना 10-10 तास?
मी पण तेच म्हंटल, मला आठवत नाही यांच्या मांडीत बसल्याचं.
ए काय
नाही नाही नाही
अगं तसं झालंच नाही तर आठवतेस का तू?
नाही नाही चौगुले, नाही झालं तसं.
आठवावं असं कसं?
माझा नावांचा गोळ आहे हो, नावांचा गोळ आहे.
हा ठीक ठीक आहे, ठीक आहे. <laughs> हा
नाही, पण तुम्हाला सांगतो, ईशा ही नाही कोण, दीप्ती, दीप्ती एवढीशी होती, सतत आमच्या घरात,
ए दीप्ती दीप्ती दीप्ती.
हो
हो हो हो
टीव्ही बघायला आमच्याकडे, जेवायला आमच्याकडे, गावी आली होती एकदा आपल्यासोबत.
<laughs> हो गावी सुद्धा आली होती की.
हो, गावी आली होती.
<laughs>
अण्णा होते ना, आणि तेव्हा लाडकी होती अण्णांची, अंगा खांद्यावर खेळायची अण्णांच्या.
अण्णा होते तेव्हा. हा
विषय काढू नको सांग. हा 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 हा.
हा हा चौगुले हो
पत्रिका पत्रिका. आमच्या दीप्तीचं लग्न आहे, दादरला आहे, 5 डिसेंबरला. हा 12-20चा मुहूर्त आहे, नक्की यायचं,
हो
येणार.
होय,
जेवायला यायचं हा वहिनी.
हा
हो हो हो,
वहिनी आदल्या दिवशी ग्रहमख आहे तेव्हापासून यायचंय हा नक्की.
नक्की हो, नक्की.
काकी हडळ पण असेल ना?
हळद असते बेटा, हळद असते. काही बडबडते. हडळ इथे कुठे? हडळ डोंबिवलीला.
माझ्या आईबद्दल काही बोलायचं नाही, आधीच सांगून ठेवते.
अरे बापरे,
गंमत केली ग, गंमत केली.
काय दुखवटा दुखवटा वाटतच नाहीये ना घरात.
काही दुखावट नाही. चला आपण निघूया, सर्व जायचं.
चला
चला हा कांबळे येतो मग.
चला ये.
हा काळजी घ्या.
या.
हा चला या, चला.
मी काय म्हणते, अहो ऐका ना, अण्णांच्या फोटोला नमस्कार तरी करून जाऊया, आपण आलो नव्हतो ना.
या या.
हो चला.
या, नमस्कार करायचा आहे जरा.
हा अण्णांचं या या या.
झालं तर 2 महिने झाले होते, तसं काय महत्वाचं नव्हतं. 2 महिने नमस्कार.
अण्णांच्या फोटोला.
चला. ईशा नाही, ईशा नाही, ईशा नाही, ईशा नाही, इथे इथे नाही, इथे नाही. आता वेळ काढा, जास्त वेळ झाले. सरळ डावीकडे, डावीकडे, उजवीकडे जा, उजवीकडे जा, उजवीकडे जा.
अचानक गेले ना हो.
हां बरोबर बरोबर.
अचानकच गेले ना अण्णा, आठवण आली एकदम.
हां हां पत्रिका पण द्या.
आता ना मी पायऱ्या चढत येत होते ना, ठाई ठाई अण्णा दिसत होते हो.
हो
तुम्हाला आठवतं पहिल्या मजल्यावर खोकत बसायचे,
हो हळू.
मला म्हणायचे बाळा कशी आहेस.
चला पत्रिका पण द्यायची. <laughs> शेवटी आपल्या हातात काहीच नसतं. <laughs> अण्णा होते सगळ्यांचे.
आता कोण म्हणणार मला बाळा?
मी गाडीत म्हणतो तुला बाळा. या काळजी घ्या.
वहिनी तुम्ही कशा राहताय हो अण्णांशिवाय?
काय
<laughs> चला बाकी काय, शेवटी <laughs> अण्णांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेतच.
हो
काळजी घ्या,
या लग्नाला या.
येतो.
नक्की या.
सरळ डावीकडे सरळ सरळ मागे बघू. सरळ सरळ ये बाकी या, नक्की या. <laughs> चला.
घरीच होते का पण अण्णा?
घरीच होते, घरीच होते अण्णा.
भाऊजी, भाऊजी रडू नका भाऊजी.
हा ठीक आहे आता,
वहिनी रडू नका वहिनी.
ठीक आहे आता, झालं झालं आता. हो नाही बरोबर आहे, 2 महिने झालेत अण्णा जाऊन, एवढं दुःख करा तर.
घरी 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 होते अण्णा, घरी घरात होते, टॉयलेट मध्ये बसले होते अण्णा.
हो बरोबर.
हो त्यांना अर्धशिशीचा त्रास होता ना.
म्हणजे कॉन्स्टिपेशन ना?
ए ओय ए अगं <laughs> अर्धशिशी म्हणजे डोकं दुखतं. <laughs>
नाव ऐका ना.
ते अर्ध म्हणाले, अर्धवट नाही म्हणाले. लक्षात जस्ट सांगतो जरा हे तिला जरा गोंधळ झाला, सॉरी, व्हेरी सॉरी. पण शेवटी काय म्हणजे असं काही हे नसतं, म्हणजे आपला म्हणतात ना आले देवाजीच्या घेऊन गेला तो, असं असतं ते. म्हणजे आपल्या काही हे असं हे नाही म्हणता येणार की बाबा आहे बाबा अण्णा 100 वर्ष, आपल्या हातात असं काही नसतं. पण शेवटी काय, शेवटी पत्रिका द्यायच्या असतात आपल्याला. 8-8 घरं एका दिवसात करायची असतात, ते पण महत्त्वाचं असतं. हा होईल सगळं व्यवस्थित. हा चला डावीकडे पटकन जा बाहेर. चला.
घरात होते अण्णा, घरात होते हो, घरात होते.
दुर्लक्ष कर, दुर्लक्ष कर. हो, लग्नाला यायचं.
म्हणजे घरात
हा हा हा, लग्नाला यायचं.
हो, येतो येतो.
पर्स घे, पटकन निघ. चल. हा, यायचं चला, या चला आता पटापट.
हा.
जाऊ दे, दुर्लक्ष कर, दुर्लक्ष कर.
रडतायत. वहिनी, असं कसं?
अरे रडू ते काही हरकत नाही.
हो काय तुम्ही वहिनी रडू नका.
टॉयलेट मध्ये होते हो, टॉयलेट मध्ये होते.
टॉयलेट.
केवढा वेळ वहिनी, केवढा वेळ, एवढा वेळ टॉयलेट मध्ये होते. इतका वेळ अण्णांचा आवाज नाही, किंवा अण्णांमुळे जे आवाज येतात तेही नाही. घाबरा घुबरा झाला होता जीव, घाबरा घुबरा. अण्णा, अण्णा दारुगडा अण्णा, अण्णा दारुगडा अण्णा, अण्णा दारुगडा अण्णा,
ए ओ ओ, थांबा थांबा थांबा, कोण नाही तिकडे?
उघडा ना अण्णा, दार उघडा ना.
तू होतीस तिकडे, तू होतीस, तू होतीस तिकडे, तू कशाला मग दार ठोठवतेस? ठीक आहे.
अण्णा, अण्णा.
रडू नका भाऊजी.
हे बा, आता खरं सांगू का, खरं तर 2 महिने झालेत म्हणून आहे, पण अण्णा गेलाय, गेलेत, अण्णा गेलेले आहेत, असं काही हे असं नाही, पण आहे अण्णांचं दुःख आहे, मी मान्य करतो, पण ना गेलंच पाहिजे, आपल्याला गेलंच पाहिजे, पत्रिका द्यायची आहे, लग्न आहे, त्यामुळे आम्हाला गेलंच पाहिजे, कळलं का?
गेले अण्णा, गेले.
तर खरंच तुम्ही काळजी घ्या स्वतःची. हा आहे अण्णा, आहे अण्णा, आहे अण्णा, काळजी घेईल सगळ्यांची. हा ओके, हा चला, काळजी घ्या स्वतःची. हा आता मात्र खूप झालं. हा चला, ओके, भेटूया लग्नाच्या दिवशी. ओके या, मोठी हो. चप्पल चप्पल का, चप्पल का?
बाथरूम मध्येच गेले म्हणजे.
अरे तुझं काय, हिला काय बाथरूम मध्ये गेली?
त्यांनाही किती त्रास होतोय बघा.
चौगुले नाही हो, चौगुले शांत व्हा. चौगुले, सगळ्यांना असं मिळून मिसळून राहायचे अण्णा, दुःख होत माझ्या अण्णा.
शांत व्हा वहिनी, शांत व्हा.
काय हो, कुठला प्राणी आहे? हा आवाज कसले आले, आवाज कसले आले?
रडताय वहिनी, रडताय रडताय.
हे रडतात? सावकाश सावकाश.
शांत शांत व्हा.
काय
भाऊजी, अण्णांना पत्रिका द्या ना.
अण्णांना पत्रिका दे म्हणजे? हा ठीक, पत्रिका कुठे?
अण्णाला पत्रिका
तुम्हाला दिलेली पत्रिका होती.
टेबलवर आहे, टेबलवर पत्रिका.
ही घ्या.
अण्णांना द्या, अण्णांना पत्रिका द्या, घरचा मोठा माणूस.
चला.
हो, नाही नाही, काय जाता जाता नजर कमजोर झाली होती, वाचून दाखवलं तर बरं होईल.
मी वाचून दाखव.
हा पत्रिका वाचून दाखव.
त्या अण्णाच्या फोटोला पत्रिका वाचून दाखवायची.
पत्रिका वाचून दाखवा.
आवडेल त्यांना, आवडेल.
अरे अगं बावळटपणा आहे हा, तुला कळतंय का?
बरं वाटेल हो अण्णांना, वाचा ना. अहो असं नका करू, वाचून दाखवा.
चौगुले खोटं वाटेल तुम्हाला.
अण्णा गेलाय अण्णा, त्याला काय पत्रिका वाचू ऐकणार
असं नका बोलू,
काका,
कोण?
वास असतो, असं बोलू नका.
काका, काका,
अगं तुला कळतंय का अण्णा नाहीये?
वाचा ना, वाचा ना.
ऑड वाटतं एकदम.
काका, प्लीज.
अगं बाई,
हिच्या तर बेरिंगच्या तर ना
वाचा ना.
वाचा वाचा,
मी
अण्णा वाट बघतायत,
असं नका करू, वाचा वाचा प्लीज, वाचा.
थोडंसं वाचेन, पण हे ऍक्च्युली हा बालिशपणा आहे, याला काय
वाचा माझ्या अण्णासाठी.
अण्णा वाट बघतायत, प्लीज वाचा ना.
चला वाचा वाचा वाचा.
वाचा वाचा. ए बेटा, ए पिंकी बेटा, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
नाही नाही, एक मिनिट, व्हिडिओ नाही काढायचा.
व्हिडिओ
व्हिडिओ कशाला काढताय? कुठे टाकणार आहात व्हिडिओ?
आमचा ग्रुप आहे ना, अण्णा गेले देवा घरात, तोची दिवाळी दसरा.
कुठला असा ग्रुप आहे तुमचा? नाही नाही, ग्रुपवर नाही टाकायचं. हा जर व्हायरल झाला मला प्रॉब्लेम होईल उद्या.
नाही
नाही असं नका करू चौगुले.
फोटो समोर उगीच वाचतोय. नाही नाही, लोक ट्रोल करतील मला.
नाही, बरं नाही नाही, व्हिडिओ
प्लीज नको, हे नका करू तुम्ही.
व्हिडिओ नको, वाचा अण्णांसाठी
नको, व्हिडिओ नको, वाचा वाचा ना
वाचा अण्णा, ऐका.
ए
बाबू.
वाचा.
वाचा.
बालिशपणा आहे, आयुष्यात कधी केलेलं नाही बालिशपणा.
असं काय नाही, वाच वाचा, एवढं काय
अण्णाचा फोटो बघतो कसा येतो, याच्यासमोर वाचायचंय मी.
असं काय बोलताय?
श्री गणेश कृपा.
अण्णा
ए अहो थांबा ना, अजून काय याच्यात काय रडण्यासारखं आहे?
ओरडू नका.
श्री गणेश कृपा हे तर वाचणारच ना मी.
हे वाचा.
अण्णा गेलेत ना,
विचित्र किळसवाणे आवाज करता बहिणी, असं नका करू बहिणी.
शांत व्हा बहिणी,
आमच्या येथे श्री खूप बालिश वाटतं यार हे ना, हे मला खचलं.
वाचा आता.
आमच्या इथे श्री कृपे करून वधू ची सौका ईशा, ईशा नाही हो दीप्ती, किती वेळा सांगायचो
ईशा का चुकतोय?
ची सौका दीप्ती समीर चौगुले यांची ज्येष्ठ कन्या, हे झालं सगळं. याचा शुभ विवाह प्रकाश मंगू, मंगू आडनाव आहे त्यांचं, प्रकाश मंगू यांच्याशी, यांचे ज्येष्ठ चिरंजीव यांच्याशी होणार आहे. आमच्या येथे श्री गणेश कृपा करून वर मंगळवार हे झालं.
एक एक मिनिट.
मोठ्याने वाचा ना, मोठ्याने वाचा. अण्णांना ऐकायला जाऊ दे, त्यांना जाता जाता ऐकू सुद्धा कमी आहे.
विवाह स्थळ हॉल, निमंत्रक समीर चौगुले, आमच्या ताईंच्या लग्नाला यायचं. हा
अण्णा
अण्णा अण्णा यायचं, हा यायचं.
चल गे चल.
ग्रह मगापासून हळदीला यायचं, लग्नाला यायचं, जेवायला धरलंय तुम्हाला.
ए शब्बीर कुमार, कसा आवाज? पर्वतो से येडी आहे.
आणि काय म्हणताय
कसा आवाज नाही यायचा? कुठला आवाज आहे?
तुम्ही? लक्ष नका देऊ अण्णा, तुम्ही यायचं.
येणार अण्णा, येणार अण्णा, येणार.
अण्णा येणार.
चला आता या या, आता खूप झालं, आता नाही का रे, या लग्नाला या तुम्ही. हा हा
वहिनी वहिनी वहिनी.
चला.
वहिनी.
जाऊ जाऊ.
काहीतरी सांगतायत, काहीतरी सांगतायत वहिनी.
वहिनी, अण्णा आहेत ना, प्रत्येक लग्नात नागिन डान्स करायचे. आता कोण नागिन डान्स करणार? मी ना अशी पुंगी वाजवायचे आणि ना ते नागिन डान्स करायचे. अण्णा या ना, अण्णा या ना, अण्णा या ना, अण्णा या ना,
अण्णा,
अरे काय चाललंय? अरे
अण्णा, अण्णा, नाही नाही नाही
अरे काय चाललंय हे? नागिन डान्सवर गेंडा नाचताना पहिल्यांदा बघतोय मी. हे काय चाललंय हे?
चौगुले, तुम्हाला खोटं वाटेल चौगुले, पण अण्णांसारखा नागिन डान्स कुणीच केला नाही कधीच. माझ्याकडे व्हिडिओ आहे तर तुम्हाला नाही नाही खरंच
मला नाही, ऐका ऐका,
दाखवा व्हिडिओ,
दाखवा.
मी ऐका ऐका, लग्नानंतर मी 5 डेज 6 नाईट्स तुमच्याकडे राहायला येतो. अण्णा 5 दिवस राहा. अण्णा अण्णा आपण रोज अण्णावर गप्पा मारू.
नाही नाही,
आला खरंच मला 8 दिवस घरात जायचं आहे.
मला व्हिडिओ,
एक
तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला पटेल.
व्हिडिओ बघा. खूप भारी,
एकुलती एक मुलगी अगं आधी
मला व्हिडिओ, व्हिडिओ मला पाहायचंय.
दीप्ती पण आहे त्याच्यात. हा
खूप भारी डान्स करायचं.
नका ना वहिनी.
दादा दाखवतो मी तुम्हाला.
लवकर दाखवा.
एक नाही नाही, थांब, थांब, मी काल मला सर्च करताना दिसलं होतं, असं स्क्रोल करत होतो.
हा आहे का?
कुठे गेला मी? इथे चेक
थांबलंय स्किट, लक्षात येतं का तुझ्या? तो शोधतोच आहे, स्किट थांबलाय. ओ ओ
नाही, दोन मिनिट, दोन मिनिट.
अरे
2-4 दिवसांपूर्वी मी बघितलं, कुठे गेलं अण्णा? पिंकी तुझ्या फोनमध्ये बघ, वनिता तुझ्या फोनमध्ये बघ. अण्णांच 2-4 दिवसांपूर्वी.
अरे हे सगळे बघतायत फोनवर, आम्ही काय करायचं आता? चल तू, खूप झालं, चल चल, खूप झालं, चल. नाही नाही, खूप झालं तुझं, खूप झालं. इकडे हो, जाऊ. नाही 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 नाही,
कडक परफॉर्मन्स, क्या बात. ऐकूया हास्यरसिक कशी दाद देत आहेत.
अप्रतिम, अप्रतिम, फार मजा आली सम्या. कित्येक वर्ष मी एक असं खूप लोकांकडनं ऐकलं की अशी माणसं असतात ज्यांच्यावर नटराज प्रसन्न झालेला असतो, असं ऐकलं खूप वेळा, पण कधी दिसलं नाही. पण गेल्या 4 वर्षात वारंवार दिसलं. जेव्हा जेव्हा तुला बघतो असं वाटतं येस, नटराज प्रसन्न आहेच आहे तुझ्यावर.
वा वा दादा वा.
अप्रतिम, अत्यंत निखळ, शुभ्र, स्वच्छ विनोद नेहमीप्रमाणे. फार मजा आली. ईशा, निर्बुद्धपणा सादर करण्यासाठी सुद्धा बुद्धिमत्ता असायला लागते आणि ती तुझ्याकडे आहे.
वा वा.
फार मजा आली तुला आज बघताना. Very nice. Shivali, इतक्या वेगवेगळ्या लहान मुली करतेस ना तू. नाही, पण आज खरंच वेगळी होती. आज खरंच खूप अबोल आणि वेगळीच काहीतरी मुलगी सादर केलीस तू, मजा आली. वनिता टेरिफिक होता. शेवटचा डान्स म्हणजे पैसे वसूल डान्स होता शेवटचा. पृथ्वी ला जवाब. म्हणजे अशी माणसं भेटतातच जी काही घडलं नाही तरी हात पुढे करतात टाळी द्यायला आणि डोक्यात जातात, खूप खूप डोक्यात जातात. आणि का सारखी सारखी टाळी द्यायची असं वाटतं. ते इतकं परफेक्ट शोधलंस तू, क्या बात आहे, मजा आली. Wonderful, wonderful.
ये बात सही.
सुसाट परफॉर्मन्स होता. प्रथमेशची संकल्पना होती, सुंदर संकल्पना होती.
होय होय.
कधीच वाटलं नाही की अशा परिस्थितीमध्ये सुद्धा विनोद तयार होऊ शकतो. अण्णांच्या कास्टिंगमुळे विशेष मजा आली. तुम्ही जे जे सांगत होतात ते आम्हाला दिसत होतं. ईशा, तू आता सुटली आहेस, आता कोणालाही स्वतःला थांबू देऊ नको. मस्त वने कडक. पीपी, तुझ्या कन्सिस्टन्सीला माझा सलाम. मस्त. समीरदा, तुझ्या विनोदाचं ग्रहण करणं म्हणजे सकस आहार घेण्यासारखं आहे, त्यामुळे तुझ्या विनोदाला माझा सलाम आणि नमस्कार. मजा आली, खूप मजा आली.
ये बात, वा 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 वा. आज आपल्या हास्य जत्रेत पाहुणे आलेले आहेत, विचारूया त्यांना कसं वाटलंय परफॉर्मन्स. सुबोधदा?
निशब्द. आणि मला असं वाटतं काही काही गोष्टींना ना राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर केलं पाहिजे.
हो,
आपल्याकडे काय वस्तू राष्ट्रीय संपत्ती म्हणून ठेवतात की एखादं जुनी आर्किओलॉजिकल एखादी वस्तू. मला असं वाटतं तुमच्या सगळ्या टीमला राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर केलं पाहिजे, कारण तुम्ही खरंच राष्ट्राची संपत्ती आहात. तुम्ही आहात म्हणून राष्ट्राचं आरोग्य निरोगी राहतं. आणि जे तुम्ही गेले 3 वर्ष करोनाच्या काळामध्ये सुद्धा सिद्ध केलं आहे की जिथे लोकं अत्यंत दुःखी, अस्वस्थ, वैतागलेली होती, त्या काळात तुमच्यामुळे ती शांत राहिली, हसत राहिली आणि आयुष्याला, नवीन आयुष्याला सामोरी जात राहिली. तर माझ्यासाठी तुमची सगळी टीम राष्ट्रीय संपत्ती आहे.
How lovely दादा, thank you.
Hats off.